गुंतवणूक करायचा सगळ्यात शिस्तबद्ध मार्ग म्हणजे एस I P. Mutual फंडामध्ये एस I P करा असा सल्ला आपल्याला जागोजागी मिळत असतो. तुमच्यापैकी अनेक जण म्युच्युअल फंडामध्ये एस I P करतही असतील. म्युच्युअल फंड आपले पैसे घेऊन त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये गुंतवत असतात. परंतु तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही स्वतःचा पोर्टफोलिओ तयार करून त्यामध्ये सुद्धा एस I P करू शकता. याला Stock S I P असं सुद्धा म्हटलं जातं. Stock S I P बद्दल माहिती देणाऱ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये झिरोधाच्या काईट या ऍप्लिकेशनचा वापर करून त्यामध्ये Stock S I P कशी सुरू करायची याची पूर्ण प्रोसेस आपण पाहणार आहोत. बाकी पैसा पाणीवर आम्ही दोन हजार चोवीस मध्ये अनेक हटके व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. सगळे व्हिडिओ बिनधास्त बघा. केवळ दहा टक्के लोकांनी चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी ते लगेच करा, कारण I P ओच्या रिव्ह्यूची सिरीज आपण नुकतीच सुरू केलेली आहे. चला तर पुन्हा एकदा झिरोधावर S I P कशी करायची या विषयावर येऊया. सगळ्यात आधी झिरोधावर तुमचं डीमॅट अकाउंट असलं पाहिजे. नसेल तर तुम्हाला पहिल्यांदा झिरोधाचं डीमॅट अकाउंट ओपन करायला लागेल. तुमचं ऑलरेडी अकाउंट आहे असं आपण समजलो आहोत आणि मगच पुढची प्रोसेस पाहणार आहोत. झिरोधाच्या काईट ऍपमध्ये लॉग इन केलं की ऑर्डर सेक्शन मध्ये जा. वर दिसणारे टॅब स्क्रोल केले की एस I P चा टॅब तुम्हाला दिसेल, त्यावर क्लिक करायचंय. आपण अजून कोणतीही एस I P केलेली नाही, त्यामुळे इथे नो एस I P असं दिसतंय. नवीन एस I P तयार करण्यासाठी आपल्याला न्यू एस I P वर क्लिक करायला लागेल. एस I P name मध्ये तुमच्या एस I P ला काहीतरी नाव द्या. फॉर एक्झाम्पल आपण लॉंग टर्म फंड असं नाव या एस I P ला देऊयात. बाकी स्टॉक बास्केट ही एक महत्वाची गोष्ट आहे, ती काय आहे ते आता पाहूया. आता या एस I P मध्ये आपल्याला बास्केट ऍड करायला लागेल. बास्केट म्हणजे काय, तर ठराविक स्टॉकची एक लिस्ट आपण बनवतो. कोणते स्टॉक घ्यायचे हे तुम्ही अनालिसिस करून ठरवू शकता. स्टॉकची बास्केट तयार करण्यासाठी आपण न्यू बास्केटवर क्लिक करूया. या बास्केटला सुद्धा आपल्याला काहीतरी नाव द्यायला लागेल. त्याला आपण समजा फ्युचर स्टॉक्स असं नाव देऊया. इथे कंटिन्यूवर क्लिक करा. आता इथे एक एक स्टॉक सर्च करायचा आणि ऍड करायचा आहे. सध्यासाठी आपण या बास्केटमध्ये चार स्टॉक ऍड करूया. एका बास्केटमध्ये आपण मॅक्सिमम वीस स्टॉक ऍड करू शकतो. स्टॉक सर्च केला की ऍड बाय ऑप्शनवर क्लिक करा. आपण नॉर्मली झिरोधावर जसे स्टॉक विकत घेतो तशीच प्रोसेस इथे सुद्धा आहे. झिरोधावर स्टॉक बाय आणि सेल कसे करायचे हे तर तुम्हाला माहिती नसेल तर कमेंटमध्ये झिरोधा असं लिहा. तुमचा जर चांगला प्रतिसाद आला तर स्टॉक बाईंग आणि सेलिंगवर माहिती देणारा अजून एक व्हिडिओ आम्ही बनवू. सध्यासाठी आपण इथे दहा क्वांटिटी एंटर करू. प्रॉडक्टमध्ये लॉंग टर्म सिलेक्ट करायचा आहे. ऑर्डर टाईपमध्ये आपल्याला एस I P साठी मार्केट किंवा लिमिट यापैकी एक सिलेक्ट करता येतं. मार्केट ऑर्डर जर सिलेक्ट केली तर एक्झिक्युशनच्या वेळी स्टॉक ज्या प्राइसला असेल त्याच प्राइसला तो बाय होईल. लिमिट ऑर्डरमध्ये मात्र आपल्याला बाईंगची प्राइस सिलेक्ट करता येते. त्यामध्ये स्टॉक जर आपल्या लिमिट प्राइसला किंवा त्यापेक्षा कमी प्राइसला असेल तरच बाय ऑर्डर एक्झिक्यूट होते, नाहीतर ऑर्डर एक्झिक्यूट होत नाही. आपण एस I P साठी महिन्याची एक फिक्स डेट सिलेक्ट करणार आहोत. त्या डेटला बास्केटमधले स्टॉक जे आहेत ते लिमिट प्राइसच्या खाली असतीलच याची खात्री नसते, त्यामुळं ऑर्डर एक्झिक्यूट होण्याची गॅरंटी नाही. म्हणूनच आपण इथं मार्केट ऑर्डर सिलेक्ट केलेली आहे. व्हॅलिडिटीमध्ये डे सिलेक्ट करा आणि स्वाईप करून हा स्टॉक बास्केटमध्ये ऍड करा. अशा प्रकारे उरलेले जे स्टॉक आहेत ते सुद्धा आपल्याला बास्केटमध्ये ऍड करायचे आहे. सध्या आपण चार स्टॉक बास्केटमध्ये ऍड केलेत. खाली एक्झिक्यूटचा ऑप्शन दिसतोय, त्यावर क्लिक करायचं लगेच नाही.
दबा दिया, आगे बोलो।
नहीं दबाना था।
एक्झिक्यूट केलं तर या सगळ्या ऑर्डर्स लगेच प्लेस होतील. हे स्टॉक आपल्याला एस I P ची तारीख ठरवली त्याच तारखेला खरेदी करायचे आहे, त्यामुळे इथं बॅक या ऑप्शनवर क्लिक करा. बॅक गेल्यानंतर आपण पुन्हा एकदा एस I पीच्या सेक्शनमध्ये येऊ. इथे आपण तयार केलेले बास्केट टिक मार्क करूयात. तुम्हाला आणखी बास्केट ऍड करायचे असतील तर ते तुम्ही इथे करू शकता आणि सिलेक्ट करू शकता. झिरोधामध्ये आपण पन्नास बास्केट तयार करू शकतो, परंतु एका एस I P मध्ये आपल्याला तीनच बास्केट ऍड करता येतात. आता आपल्या बास्केटची बाय ऑर्डर कधी एक्झिक्यूट करायची त्याचं शेड्यूल आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. डेट आपण सिलेक्ट केली आहे दहा. टायमिंग मध्ये आपण नऊ तीस ते तीन पर्यंतचा कुठलीही वेळ आपण सिलेक्ट करू शकतो, कारण याच वेळेमध्ये मार्केट ओपन असतं. आपण इथे दहा वाजताचा टायमिंग सिलेक्ट केलेला आहे, म्हणजे दहा तारखेला दहा वाजता बास्केट मधल्या स्टॉक्सची ऑर्डर आपल्या डीमॅट अकाउंटवरनं प्लेस होईल. त्या दिवशी जर मार्केट बंद असेल तर पुढच्या दिवशी ऑर्डर एक्झिक्यूट होते. त्या तारखेआधी एस I P साठी जो रिक्वायर्ड फंड आहे तो तुमच्या झिरोधा अकाउंटला असणं गरजेचं आहे. तुम्हाला जर दरवेळी हा फंड मॅन्युअली ऍड करायचा नसेल तर इथे बँक मॅन्डेटचा ऑप्शन आहे, त्यावरून तुम्ही ऑटोपे सेट करू शकता. म्हणजे तुम्हाला दरवेळी एस I P साठी झिरोधामध्ये लागणारे फंड्स ऍड करण्याची गरज नाही. एस I P साठी जेवढी अमाऊंट आहे ती ठरलेल्या तारखेला बँक अकाउंटमधनं ऑटोमॅटिकली कट होईल. बँक मॅन्डेट कसं तयार करायचं हे आपण सेपरेट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्यासाठी आपण फक्त Stock S I P वर लक्ष देऊयात. आता इथे स्वाईप केलं की आपली एस I P save होईल. पण समजा तुम्हाला हीच एस I P edit करायची असेल तर काय ते आता पाहूया. एस I P या सेक्शनमध्ये आपली लॉंग टर्म फंड ही एस I P आता आपल्याला ऍक्टिव्ह दिसते आहे. एक्झिक्यूट इन सेव्हन डेज असं आपल्याला इथे दिसतंय, म्हणजे सात दिवसानंतर आपल्या बास्केटमधले स्टॉक्स पोर्टफोलिओमध्ये दिसतील. ही एस I P आपल्याला पाहिजे तेव्हा आपण थांबवू सुद्धा शकतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं तर simply active S I P बटनावर क्लिक करायचं आणि पॉज हे बटन क्लिक करायचं. आता ही एस I P अमर्यादित काळासाठी पॉज झाली आहे. तुम्हाला पाहिजे तेव्हा ती तुम्ही पुन्हा एकदा सुरू करू शकता, रेझ्युम करू शकता. इथे जर एडिटवर क्लिक केलं तर एस I P मध्ये आपल्याला चेंजेस सुद्धा करता येतात. उदाहरणार्थ आपण एस I P ची डेट किंवा टायमिंग चेंज करू शकतो. आपण जे बास्केट्स ऍड केले ते सुद्धा आपल्याला एडिट करता येतात. एस I P save करून आता आपण बास्केट सेक्शनवर जाऊयात. बास्केट सेक्शनमध्ये जाऊन आपण आपले बास्केट सिलेक्ट करूयात. यामध्ये आपण आणखी स्टॉक ऍड करू शकतो. सर्च करून मार्केटमध्ये लिस्टेड असणारा कोणताही स्टॉक आपल्याला इथे ऍड करता येईल. इथे एखादी ऑर्डर मॉडिफाय करायची असेल तर त्या स्टॉकवर क्लिक करा, मॉडिफायचा ऑप्शन दिसेल. एखादा स्टॉक जर डिलीट करायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे करू शकता. उजव्या कोपऱ्यातल्या एडिट ऑप्शनवर क्लिक करा. जो स्टॉक तुम्हाला डिलीट करायचा आहे त्याच्या समोरील डिलीट ऑप्शनवर क्लिक करा. स्टॉक्सची ऑर्डर आपल्याला खालीवर सुद्धा करता येईल. पूर्ण बास्केटच जर डिलीट करायचे असेल तर तो सुद्धा ऑप्शन आपल्याला खाली दिलेला आहे. तुमचे जे काही चेंजेस आहेत ते करून झाल्यानंतर सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करा. बास्केटमध्ये वर आपल्याला दिसलेला रिक्वायर्ड मार्जिन आणि फायनल मार्जिन दिसत आहे. हे दोन्ही मार्जिन्स आपल्याला सेमच दिसत आहेत. आपण जर बास्केटमध्ये ऑप्शन किंवा फ्युचर कॉन्ट्रॅक्ट ऍड केले तर रिक्वायर्ड आणि फायनल मार्जिन आपल्याला वेगवेगळे दिसले असते. आपण सध्या फक्त स्टॉक इथे ऍड केलेले आहेत, त्यामुळं आपल्याला या केसमध्ये रिक्वायर्ड आणि फायनल मार्जिन सेमच दिसत आहेत. हे मार्जिन आपली ऑर्डर एक्झिक्यूट झाल्यानंतर आपल्या फंडमध्ये ब्लॉक केले जाईल. लक्षात ठेवा, ही ऑर्डर एक्झिक्यूट होण्यापूर्वी मार्जिनची अमाऊंट आपल्या फंडमध्ये असली पाहिजे. त्यासाठी तुमच्या एस I P डेटच्या एक दोन दिवस अगोदर रिक्वायर्ड मार्जिन किती आहे हे चेक करत जा.
जेवढं मार्जिन रिक्वायर्ड आहे त्यापेक्षा थोडे जास्त फंड्स तुमच्या अकाउंटला असले पाहिजेत. नसतील तर ते तुम्ही ऍड केले पाहिजेत किंवा आधी सांगितल्याप्रमाणे ऑटो पे मॅन्डेटचा ऑप्शन सुद्धा आहे. ऑप्शन वगैरे ठीक आहे, पण एकदा का एस I P सुरू झाली की पुढे काय करायचं ते आता बघूया. आता आपली एस I P सुरू झालेली आहे. दर महिन्याच्या ठराविक तारखेला तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ठरलेल्या स्टॉक्सची क्वांटिटी ऍड होत राहील. एकदा पोर्टफोलिओमध्ये स्टॉक्स आले की ते तुम्ही विकू शकता. आपण नॉर्मली स्टॉक सेल करतो तशीच प्रोसेस इथे सुद्धा आहे. या व्हिडिओमध्ये कुठलंही बाईंगचं किंवा सेलिंगचं सजेशन तुम्हाला आम्ही दिलेलं नाही. स्टॉक घेताना तुम्ही स्वतः अभ्यास करायचा आहे आणि मगच काय तो निर्णय घ्यायचा आहे. या व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. एस I P बद्दलच्या काही महत्वाच्या व्हिडिओच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेल्या आहेत. तसेच उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकेच्या स्टॉक अनालिसिस करणारा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला राईट साईडला दिसत असेल, तो नक्की पहा. सध्यासाठी इथेच थांबूयात. पाहत राहा Paisapani.